धुळ्यातील तीन मेंढ्यांचा तडफडून मृत्यू झाल्याची घटना स्नेहनगरमधील खांडील विप्र भवनाजवळ घडली आहे. मेंढ्यांच्या मृत्यूचे कारण समजू शकलं नसलं तरी या भागात मोठ्या प्रमाणात टाकल्या जाणाऱ्या कचऱ्यामुळे झाल्याचा आरोप परिसरातील नागरिकांसह मेंढपाळाने केला आहे. मेंढ्यांचा मृत्यू झाल्याने मेंढपाळावर पशुधन गमावण्याची वेळ आली आहे. या भागात मनपा प्रशासनाकडून स्वच्छता करण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. खांडील विप्र भवनाच्या बाजूला असलेल्या मोकळ्या मैदानात आजूबाजूच्या हॉस्पिटलमधला वैद्यकीय कचरा, हॉटेल, फळ दुकानांसह परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात या भागात कचरा टाकत असतात. त्यामुळे या भागात नेहमीच कचऱ्याचं साम्राज्य पडलेलं दिसून आलं आहे. वैद्यकीय कचऱ्यातील इंजेक्शन, औषधांच्या बाटल्या, गोळ्या, ट्यूब, मास्क उघड्यावरच पडल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यातच मेंढपाळांसह मुख्य जनावरे देखील अन्नाच्या शोधात या ठिकाणी येत असतात. दुपारच्या सुमारास मेंढपाळ मेंढ्या चारण्यासाठी आला असता तीन मेंढ्यांचा तडफडून जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. कचऱ्यातील काही भाग खाण्यात आल्याने मेंढ्यांचा मृत्यू झाला आहे, असा आरोप मेंढपाळांसह स्थानिक नागरिकांनी केला आहे. त्यामुळे मनपा प्रशासनाने या बाबीकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्वरित परिसराची स्वच्छता करावी, अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आली आहे.
मी पोपट गंगाराम वाघमोडे बोलतोय. इकडे मेंढ्या चरायला आल्या होत्या, तिकडे पाणी नाही, मग टाइमपासला येतो आम्ही इकडे चरायला, तर कोणीतरी विषारी काय फेकलेलं होतं, त्याच्याने मेंढ्यांनी खाल्लं, मेंढ्या मरल्या गेल्या.
मेंढ्या मेलेल्या आज दिनांक 16 जून रोजी भर दुपारी इथं मेंढ्या स्नेहनगर परिसरात तीन चार मेंढ्या दगावल्याचं पाहायला मिळालं. परिसरातील तरुण मंडळी इथं गर्दी जमल्यामुळे, मी हे गर्दी पाहिल्यामुळे मी पण आज इथं हजर झालो. परंतु हे कचऱ्याचं ढिगारा पाहून हे मन खिन्न होतं. मेंढ्यावाल्यांचं नुकसान झालं. इथं परिसरातले हॉटेलवाले, मटणवाले आणि हॉस्पिटलवाले, तसंच इथं मोठ्या बंगल्यावाल्यांचे साफसफाई करणारे लोक गाड्या भरून भरून बळजबरी इथं कचराकुंडी नसताना कचरा ओतून जाता इथं.
हॉस्पिटल
त्यांना अडवायला जावं तर ते आपल्याला शिवीगाळ करतात, "तू कोण बोलणारा, तू कोण, तुझा काय संबंध?" असे मुजोरीने ते बोलतात आणि घाण टाकून तसेच निघून जातात. परंतु हॉस्पिटलचे औषधं, इंजेक्शनांमुळे हे आणि तेच थैल्यांमध्ये पण काही न काही खाद्यपदार्थ, मेन कपड्याच्या थैलीमध्ये खाद्यपदार्थ तसेच औषधं टाकलेले असतात आणि ते ढोरं खातात. त्याच्यामुळे विषारी औषधं,
फळवाले.
मटणवाले, फळवाले हे विषारी औषध असलेले थैल्या टाकून इथं जातात. ते मेंढ्या, बकऱ्या, गाई, गाई, म्हशी हे सर्व खाद्य समजून खाण्याचा प्रयत्न करतात आणि खाल्लं तर ते विषारी औषध पोटात गेल्यामुळे ते जनावरं दगावण्याचा इथं प्रसंग उद्भवलेला आहे.
गाई, म्हशी.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.